चिखलगोठणमध्ये ताईआईच्या जत्रेला गाभण मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा बंद, ग्रामस्थांच्या बैठकीत एकमुखी निर्णय. ताईआईची जत्रा महाराष्ट्रातील सर्व खेडोपाड्यात केली जाते. जत्रेच्या दिवशी ताईआईसमोर गाभण मेंढी कापली जाते. तिच्या पोटातील लहान बाळाला तिथेच खड्डा काढून पुरलं जातं. मेंढीला कधी एक बाळ असतं, कधी दोन बाळं असतात. गरोदर मेंढीला कापत असताना पाहणाऱ्याला अत्यंत वाईट वाटतं, परंतु देवीचा कोप होईल या अंधश्रद्धेपोटी या प्रथेविरोधात कोणी बोलण्याचं धाडस करत नाही. आषाढ महिन्यात ताईची जत्रा असते. चिखलगोठण विकास सोसायटीचे माजी चेअरमॅन आणि ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील तात्या आणि माजी सरपंच गुणवंत आबा यांच्या नेतृत्वाखाली चिखलगोठण ग्रामस्थांची ताई आईला गाभण मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा बंद करण्याबाबत बैठक झाली. ही अनिष्ट प्रथा बंद करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. यापुढे ताई आईची जत्रा पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवून होणार आहे. ग्रामस्थांच्या निर्णयाबाबत सगळ्यांनी समाधान व्यक्त केले. माजी उपसरपंच गुणवंत आबा पाटील यांनी बैठक बोलावली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिले. ताई आईच्या समोर गाभण मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा बंद करून काल पुरणपोळीचा नैवेद्य करण्यात आला. ताई आईचा प्रसाद म्हणून गोडधोड पुरणपोळीचा सगळ्यांनी आस्वाद घेतला. अनिष्ट प्रथा कायमस्वरूपी बंद झाली असल्याचं सगळ्यांनी जाहीर केलं.
पाटीलवाड्यानं पहिल्यांदाच आपल्या गावात असा निर्णय घेतला की मेंढी कापली की ते एकदम ते काय काय वेळेला तीन तीन जीव जायचं. म्हणजे मेंढीच्या पोटात जर दोन बाळं निघाली तर एक मेंढी आणि पोटाची दोन बाळं असे तीन होते. म्हणजे हे काय आम्हाला पटत नव्हतं. खाताना पण वाड्यातली कोण येत नव्हते, ज्याच्या आपल्या वाड्यातली दोनच लोक जेवायला यायचे. म्हणजे म्हणजे करायचं आणि तो नुसतं चोरून टाकायचं, त्याला काय अर्थ नव्हता. नवीन पोरं आहे ती जगुदाचार्य विषय मांडला, त्याला सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांना मान्यता दिली. त्याबद्दल पहिल्यांदा जगुदाच्याचं अभिनंदन. या कार्यक्रमात जवळजवळ वाड्यातली सगळी लोक आली, भरभरून सहकार्य केलं, बायकांनी पुरणपोळी जेवण चांगलं आलं, एक नंबरचं नियोजन झालं. त्याबद्दल सगळ्या पाटीलवाड्याचं अभिनंदन.
पहिल्यांदा जी गाब मेंढी कापत होती आणि ती पुरत होती ती बंद केलेली आहे. आता ही पारंपरिक पुरणपोळीचा नैवेद्य चालू राहावा.
पूर्ण वाड्याची मी 40 घराची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये विषय निघाला की गाभण मेंढीचा विषय संपवायचा होता आम्हाला, म्हणजे ती बंद करायची होती प्रथा, तर त्याला सगळ्यांनी मान्यता दिली आणि अशा पद्धतीने ते मेंढी कापण्याचा कार्यक्रम बंद करून आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून आपलं सगळ्यांनी प्रसाद जेवून घेतला.
अशी होती गाब मेंढी कापायची ती फार तिचे सांगण्यासारखी अवस्था नाही आणि ऐकण्यासारखी बी नाही, अशा अवस्था होती. आता हे आपण नवीन पुरणपोळीचा प्रसाद नवीन चालू केला आहे. सर्व गावांनी बी याचं मान्य केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं, याच्याबद्दल मी सगळ्याचं अभिनंदन करतो.
SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.